नमस्कार नमस्कार. शिवम, कार्तिकी, राजवीर, आम्ही आज कोटमगावच्या यात्रेला गेलो होतो, हो ना, दर्शनाला देवीच्या. तिथून आम्ही यात्रे देवीचं दर्शन केलं आणि यात्रेतून काय काय आणलं बघा.
पियानो.
शिवमसाठी हा पियानो आणला, पियानो आणलेला आहे छोटासा. वाजव बरं. <laughs> किती सुंदर वाजवतो शिवम, वाव. दीदी सा कार्तिकीसाठी असा छान असा ढोल आणलेला आहे. कार्तिकी ती वाजून दाखवणार आहे. दाखव वाजून कार्तिकी, छान असा सुरात वाजून दाखव असा. <laughs> वाजव. वास. कार्तिकीने अतिशय सुंदर असा वाजून दाखवलेला आहे. कार्तिकीचा ढोल लई भारी कार्तिकीचा. बस आता, बस आता. राजवीर, राजवीरला गाड्या खूप आवडतात. राजवीरसाठी गाडी दाखवा तुझी. ही राजवीरसाठी गाडी आणलेली आहे. राजवीरला गाड्या खूप आवडतात, है ना राजवीर? राजवीरसाठी गाडी, शिवम दादासाठी पियानो, कार्तिकीसाठी ढोल, राजवीरसाठी गाडी. राजवीरला गाडी खूप आवडते म्हणून गाडी. बजाव बजाव, हळू फुटन तो. <laughs> बस बस. असे छान प्रकारे एक एक वस्तू वाजून दाखवलेली आहे. तू गाडी अशी फिरून दाखव ना राजवीर, अशी एवढ्या जोरात नाही ना. असे सगळेजण गाड्या, काही पियानो, डमरू. आहा आहा. दम्मानी आता मागे सरक, एकदम मागे सरक. हा वाजव आता दम्मा दम्मानी. हा <laughs> आहा, किती छान असं ढोल वाजवती कार्तिकी. <laughs> अरे अरे लागेन दादाला. कार्तिकी मस्त आनंद घेत आहे. <laughs> बास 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 दीदी बास.
बास आता.
असं आहे का कार्तिकी? थांब, आता मी पियानो वाजवतो. मी नाही दाखवत, मी नाही दाखवत.
अरे बास आता.